लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली आहे. 8वा हप्ता फेब्रुवारीचा लाडक्या बहिणीला 10:30 नंतर जमा होणार आहे. 1500 रुपये तुम्हाला मिळतील. सर्वांनी चेक करायचे तुमचं DBT account. बघा सविस्तर काय बातमी.
आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. या योजनेचा 8वा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार असल्याची माहिती मिळते. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याचं सांगितलं होतं. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आजपासून सुरू होणार असल्याची माहिती मिळते. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. आजपासून 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. या योजनेचा 8वा हप्ता बहिणींना मिळणार आहे.
पात्र महिलांनाच 8वा हप्ता फेब्रुवारीचा जमा होणार आहे. तो चेक करायचा, तुमचं DBT link account link असेल तरच मिळणार आहे. लाखो महिलांचं अजूनही DBT account link झालेलं नाहीये, त्यामुळे तुम्हाला 8वा हप्ता येणार नाही अशी सुद्धा माहिती दिली. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी, ज्या तुम्ही 8व्या हप्त्याची महिन्याभरापासून वाट बघताय तो तुमचा आजपासून जमा होणार आहे. एक 10:31 सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये फेब्रुवारीचा 8वा हप्ता 1500 रुपये जमा होतील. 2100 रुपये तुरंत तुम्हाला मिळणार नाहीत, परंतु एप्रिल पासून तुम्हाला 2100 मिळतील. त्यासोबत तुम्ही पात्र असाल तरच मिळणार आहे. ज्या महिला अपात्र झाल्या त्यांना एक SMS आलेला आहे. तुम्हाला जर कुठलाच SMS आला नसेल तर लक्षात ठेवायचं तुम्ही पात्र आहात. त्यासोबत तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर चेक करायचे. आज 24 फेब्रुवारी आहे, 10:30 पर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. सगळ्या न्यूज चॅनलला माहिती आहे, गव्हर्नमेंटने सुद्धा ती माहिती दिलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल लाडकी बहीण योजना उर्वरित महिलांना 24 फेब्रुवारीला जमा होतील. मुख्यमंत्री माझी लाडक्या बहिणीचा जो 8वा हप्ता आणि ज्याची तुम्ही महिनाभरापासून वाट बघताय, ठीक आहे. त्यासोबत तुमचं घरकुल एक 10 लाख घरकुल महिलांना कालच पैसे वाटप झाले. राहिलेले 10 लाख महिला आहेत त्यांना सुद्धा एक 15 दिवसामध्ये घरकुलाचे पैसे मिळतील अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा दिलेली आहे. बांधकाम कामगार योजना, त्यांची शिष्यवृत्ती, त्यासोबत तो भांड्याचा संच याचं सुद्धा वाटप सुरू आहे. नव्याने फॉर्म भरायचा असेल तर नव्याने फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात झालेली, परंतु मुख्यमंत्री माझे लाडके बहीणचा अजून नव्याने फॉर्म भरायला कुठलीही सुविधा दिलेली नाहीये. पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर नवीन अधिवेशनानंतर नवीन GR आणि त्याच्यानंतर मग साधारणतः एप्रिल महिन्यापासून लाडक्या बहिणीला नवीन फॉर्म भरायला संधी देऊ शकतात किंवा त्या अगोदर सुद्धा, पण सध्या अपडेट नाहीये. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या महिला नक्की शेअर करा. नवीन असाल सबस्क्राईब.